जीवनामध्ये यशस्वीता पाहिजे असेल तर त्यासाठी त्याग हा महत्त्वाचा आहे आणि त्याग पाहायचे असेल तर संत गाडगे महाराज यांचा पहा. संतांचा सहवास लागला तर डेबूचे गाडगे बाबा केव्हा झाले हे कळलेच नाही. फक्त संतांचा सहवास हा मानवी जीवनाकरिता यशस्वीतेची पावती असल्याचे प्रतिपादन हरिभक्तपरायण अनिल महाराज साखरे यांनी केले. ते सोमेश्वरी महिला भजन मंडळ बनोसा यांच्या वतीने राम मंदिर परिसरात ज्ञानयज्ञ भागवत सप्ताहामध्ये चौथ्या दिवसाला ते बोलत होते. त्यांनी गाडगेबाबांच्या जीवनावर प्रकाश टाकत त्यांच्या कार्याची माहिती विशद केली. अनिल महाराज साखरे यांच्या समवेत त्यांचे सहकारी हार्मोनियम वादक लीलाधर हेमने, तबलावादक प्रकाश खडसे, गायनाचार्य प्रदीप महाराज रोडे, सचिन महाराज म्हडसने, मृदंगाचार्य दर्शन सेवाने यांची मोलाची साथ महाराजांना मिळाली आहे. 8 ऑगस्ट रोजी पाटीलपुरा परिसरातून भव्य मिरवणूक शोभायात्रा निघणार असून 9 ऑगस्टला सकाळी 11 ते 12 वाजताच्या दरम्यान काल्याचे कीर्तन अनिल महाराज साखरे यांचे असून त्यानंतर 1 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसाद आयोजित केलेला आहे. तरी सर्व परिसरातील भाविक भक्तांनी, विशेषतः महिलांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन सोमेश्वरी महिला मंडळाच्या रंजनी माहुलकर, आशा देशमुख, सविता महाजन, बेबी बंबाडे, संध्या पुरी, कोमल गावंडे, अमृता गावंडे, दर्शना तेरे, उषा जयसिंगपुरे यांनी केले आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, DARYAPUR.